नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. 1 जानेवारी 1818 रोजी झालेल्या भीमा कोरेगाव लढाईचे स्मरण करण्यासाठी कोरेगाव भीमा येथे वार्षिक शौर्य दिन साजरा केला जातो, जिथे 500 महार सैनिकांसह 834 ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याने 28,000 पेशव्यांच्या सैनिकांचा पराभव केला होता. महार रेजिमेंटने इंग्रजांसाठी नव्हे तर आत्मसन्मानासाठी पेशव्यांचा पराभव केला होता. भीमा कोरेगावच्या लढाईत महार रेजिमेंटने इंग्रजांना विजय मिळवून दिला होता. अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या सैनिकांनी समतेच्या लढाईत आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून ब्रिटिशांनी भीमा नदीच्या तीरावर कोरेगावमध्ये एक भव्य क्रांतीस्तंभ उभारला. कोरेगावच्या लढाईत शौर्य गाजवून वीरमरण पत्करलेल्या सैनिकांची नावे स्तंभावरील भव्य अशा स्तंभावर कोरण्यात आली आहेत. याच स्तंभाला दरवर्षी आंबेडकरी समाज अभिवादन करण्यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित असतो. त्याचे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1 जानेवारी 1927 रोजी आपल्या सहकाऱ्यांसह भेट देऊन क्रांतीस्तंभास मानवंदना दिली होती. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून दरवर्षी 1 जानेवारीला लाखोंच्या संख्येने अनुयायी अभिवादन करायला येत असतात. सध्या क्रांतीस्तंभाच्या जागेवर माळवदकर यांनी अतिक्रमण केले असून तो वाद न्यायालयात सुरू आहे. हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यात यावा याकरिता शासकीय स्तरावर मंत्रालयात एक बैठक आयोजित करावी असे निवेदन महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, भीमा कोरेगाव जयस्तंभ बचाव समितीचे अध्यक्ष दादाभाऊ अभंग आणि महाराष्ट्राचे महासचिव प्रवीण भोटकर तसेच कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समितीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रतन अस्वारे यांनी मंत्रालयात निवेदन दिले व पुढील मीटिंग लवकरच मुंबईमध्ये आयोजित करून मीटिंगमध्ये पुढील कामाबद्दल नियोजन करण्यात येईल असे भीमा कोरेगाव जयस्तंभ बचाव समितीचे अध्यक्ष आयु दादाभाऊ अभंग यांनी सांगितले. चला तर मग दादाला साथ देऊया, इतिहास घडवूया. जय भीम. धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.